हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर हा दिवस आहे रविवारचा. तर रविवारी तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की आमच्या घरी काही ना काही बनतं स्पेशल असं, कारण आहोंना सुट्टी असते आणि त्यांना सुट्टी असली का स्पेशल काहीतरी खायचं असतं. तर त्या त्याच्याचमुळे मी बनवले होते उडदाचे वडे आणि म्हणजे दही वड वडे करण्याचा प्लॅन होता, पण नंतर डोक्यात एक वेगळी आयडिया आली म्हणून म्हटलं करावं. तर उडदाचे वडे मी पाच सहा असतील एवढे तुकडे करून घेतलेत. तर मग त्यानंतर मी त्यामध्ये फेटलेलं दही, ज्यामध्ये थोडीशी साखर पण ॲड आहे, असं दही मी याच्यावरती टाकून घेतलं आहे. त्यानंतर दही टाकल्यानंतर त्यावरती मी कोथिंबीर, पुदिना आणि हिरवी मिरचीची एक अशी चटणी बनवून घेतली होती. त्यात थोडंसं मीठ पण ॲड केलं होतं, तर ती चटणी पण यावरती टाकली. त्यानंतर चिंच गुळाची पण एक चटणी बनवली होती, ती चटणी पण यावरती टाकली. आणि त्यानंतर त्याच्यावरती टाकलेला आहे बारीक चिरलेला कांदा. तर कांदा आपल्याला ज्या ज्या क्वांटिटीमध्ये म्हणजे आवडतो खाण्या खायला त्या क्वांटिटीमध्ये आपण टाकू शकतो. आणि त्यामध्ये टाकलेला आहे चाट मसाला त्यानंतर. आणि चाट मसाल्याची चव तर माहितीच आहे तुम्हाला कसली भारी येते. आणि चाट मसाला झाल्यानंतर बारीक शेव अगदी भुरभुरली आहे मी त्याच्यावरती थोडीशी. आणि रेडी झालेला आहे आपला उडीद वडा चाट. इतका सुंदर लागत होता खायला, म्हणजे दहीवडाची पण त्याला हे नव्हती येत की दहीवडा म्हणजे दहीवड्याची टेस्ट तर वेगळीच आहे, पण आम म्हणजे मी दहीवड्याचा प्लॅन केला होता, पण अहो म्हणले काहीतरी वेगळं कर, मग म्हटलं जाऊ दे उडीद वडा चाट केला. आणि आता या ठिकाणी तुम्हाला मी दाखवते आहे की आठवड्याभरातून एक दिवस तरी आपण अशा तया अशी तयारी करून ठेवली का मग रोजची भाजी आपली फक्त दहाच मिनटात बनवून रेडी होईल. तर मी या ठिकाणी लसूण सोलून घेते आणि हे गार्लिक पिलर जे आहे त्याने लसूण इतक्या म्हणजे कमी वेळात सोलून होतं. तर ही जी वाटी मी दाखवते एवढा भरून मला लसूण सोलायचा आहे, कारण मी जी जी तयारी करून ठेवणार आहे त्यात प्रत्येक ह्याच्यात मला हा लसूण लागणार आहे, त्यामुळे मी लसूण तेवढा सोलून ठेवते. आणि अगोदरचं मी थोडंसं कमी प्रेशर देऊन ते सोलून घेतला होता, तर आता मी जास्त प्रेशर देऊन त्याला हे करते, म्हणजे काय म्हणतात त्याला, सोलून घेते. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता थोडं जास्त प्रेशर दिलं का पूर्ण त्याच्या ज्या पाकळ्या ते साल असतं लसणाचं ते सगळं साल बाहेर लगेचच वेगळं होतं. आणि अशा पद्धतीने जर लसूण सोलून ठेवला तर नक्कीच आपल्याला वेळेला काही गडबड होणार नाही. तर मी एवढं वाटी भरून आता लसूण सोलून घेते. आणि या ठिकाणी माझा लसूण म्हणजे बघू शकता तुम्ही लसूण सोलून झाला. आणि आता या एवढ्या वाटीभर लसणाचे मी चार हे सॉरी तीन भाग करणार आहे. तर हे जे आहे आपण ज्याच्यात मटका कुल्फी काय ते असतं बाहेरचं रबडी मटका रबडी येते त्यामध्ये, तर ते ते तसे छोटे छोटे जार होते माझ्याकडे, तर मग मी त्यातच स्टोअर करून ठेवते. तर एक जार <clears throat> एक अख्खा जार भरून मी लसूण सोललेला त्याच्यात ठेवला आहे, जेणेकरून आपल्याला जेव्हा जेव्हा सोललेल्या लसणाची गरज पडेल भाजीमध्ये किंवा कशातही खिचडी वगैरेमध्ये, तर मग तेव्हा ते मला यूज करता येईल. आणि आता इथे मी अद्रकीचे तुकडे घेतले आणि जेवढ्या प्रमाणात मी त्या जारमध्ये लसूण टाकलं तेवढ्याच प्रमाणात मी हे अद्रक आणि लसणाची पण मी पेस्ट करून घेणार आहे, जेणेकरून ज्या भाजीमध्ये आपल्याला अद्रक लसणाच्या पेस्टची गरज लागते तर त्यामध्ये आपण हे घालू शकतो. आणि ही अद्रक लसूणची पेस्ट जर आपण अगोदरच करून ठेवलेली असेल तर मग आपल्याला भाजी करतेवेळी जास्त धावपळ किंवा का असं होणार नाही, आपली पटकन भाजी पण रेडी होईल. तर या ठिकाणी मी ती पेस्ट पूर्ण त्या जारमध्ये घातलेली आहे आणि थोडंसं पाणी घालून मी ही पेस्ट काढून घेतली होती, कारण तशी ती निघत नाही. तर या ठिकाणी हे दुसरा जार आहे, त्यामध्ये मी ती पेस्ट भरून ठेवलेली आहे. आणि आता मी याच लसणाच्या जारमध्ये तो उरलेला सगळं ते अद्रक लसूणचं जे मिक्सरमधून काढलं होतं त्या मिक्सरच्या जारमध्ये आता मी उरलेला सगळा लसूण घातलेला आहे. आणि त्यापासून आता आपल्याला एक वेगळी पेस्ट करून ठेवायची, जी आपल्याला हिरव्या पालेभाज्या म्हणा किंवा आपल्याला जे हिरव्या हिरवी क हिरवे कडधान्य कधी करतो आपण त्यासाठी लागणारे. तर ह्यामध्ये मी लसूण घातलेला आहे, त्यानंतर हिरवी मिरची घातलेली आहे. हिरवी मिरची आपल्याला ज्या प्रमाणात तिखट लागतं, ज्या प्रमाणात तिखट आपण खातो त्या प्रमाणात मी हिरवी मिरची घातलेली आहे. आणि हिरवी मिरची घातल्यानंतर मी यामध्ये घातलेले थोडेसे जिरे, जिऱ्यामुळे टेस्ट एक नंबर येते. आणि कोणत्याही हिरव्या भाजीत जर आपण जिरे वाटून घातले तर त्याची टेस्ट अप्रतिमच येते, सर्वांनाच माहिती आहे. तर आता याची मी पेस्ट करून घेते. आणि तोपर्यंत मग मी एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे. आणि जी हिरव्या मिरचीची जी आपण पेस्ट करणार आहे ती आपण यामध्ये घालणार आहे, कारण जर कच्चीच हिरवी मिरचीची पेस्ट ठेवली तर ती खराब होते, म्हणजे फ्रीजमध्ये ठेवल्यावर नाही होत, पण अशी जर परतवून ठेवली तर त्याची लाईफ वाढते. म्हणजे कधी जर आपल्याला एक आठवड्याच्या वरती उरली तर आपण ती एक आठवड्याच्या नंतरसुद्धा यूज करू शकतो. तर ह्या ठिकाणी मी घातलेली आहे त्यामध्ये हिरवी मिरचीची जी पेस्ट बनवली होती ती पेस्ट यामध्ये घातलेली आहे. हिरवी मिरचीची पेस्ट बनवतानासुद्धा मी त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं होतं, कारण पाणी घातलं नाही तर ती एकदम अशी फाईन पेस्ट त्याची होत नाही, त्याचे मग ओबडधोबड पोस पेस्ट होते. हा तर या ठिकाणी ती झालेली आणि ही हिरवी मिरचीची पेस्ट आता मी व्यवस्थित अशी त्यातलं सगळं पाणी आटेपर्यंत परतवून घेणार आहे. आणि त्यामध्ये ना थोडंसं मीठ पण घालायचं. मी मीठ घातलं होतं पण काय माहिती कसं ते मीठ घातलेलं ती क्लिपच शूट झाली नाही, म्हणजे मी कॅमेराच ऑन केला नव्हता वाटतं मे बी, त्याच्यामुळे ते मिठाचं शूट झालं नाही. पण यामध्ये थोडंसं मीठ पण घालायचं. तर हे असंच पेस्ट आपण चटणी म्हणून पण खाऊ शकतो, पण मी ही भाज्यांसाठीच बनवली. म्हणजे आठवड्याभरात मी हे ही पेस्ट, अद्रक लसूणची पेस्ट, लसूण सोललेला आणि जो माझा ऑल इन वन ग्रेव्ही आहे ती ग्रेव्ही आणि शेंगदाण्याचा कूट एवढं मी करूनच ठेवत असते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की त्यातलं सगळं पाणी पण आटलेलं आहे आणि मीठ घातल्यामुळे त्याला जे मीठ घातल्यामुळे पण जे पाणी सुटलं होतं ते पण पाणी आता व्यवस्थित आटलेलं आहे. आणि हे छान आटेपर्यंत म्हणजे परतवून घ्यायचं, थोडंसं पाच मिनिट लागले तर लागू द्यायचे, पण यातलं पाणी पूर्ण आटूनच द्यायचं. आणि मग त्यानंतर हे एका मी गार होण्यासाठी वाटीमध्ये काढून ठेवते आणि वाटीमध्ये हे गार झाल्यानंतर आपण ते जारमध्ये काढणार आहेत. छोट्या जो हवाबंद जार असेल अशा जारमध्ये मी काढणार आहे. तर सध्या तर मी हे वाटीमध्ये काढून ठेवते जेणेकरून ते थंड होईल. आणि आता ह्याच कढईमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की जी ऑल इन वन ग्रेव्ही आपण बनवून ठेवले, म्हणजे मी दर आठवड्याला बनवते, तर आज काही मी त्या ऑल इन वन ग्रेव्हीचं पूर्ण रेसिपी शे शेअर नाही करणार आहे, कारण मी त्याची पूर्ण डिटेल रेसिपी एका व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. जर तो व्हिडिओ हवा असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईल. तर इथं मी तेल तापत घेतलं आणि हीच ती ग्रेव्ही आहे ऑल इन वन ग्रेव्ही. तर मला बरोबर आठवडाभर ती ग्रेव्ही जाते. तर आता आज माझी ती संपलेली आणि मी ती बनवली पण होती, पण मग म्हटलं अगोदर मी ऑलरेडी त्याची रेसिपी शेअर केलेली आहे म्हणून नाही केली. पण त्या ऑल इन वन ग्रेव्हीपासून मी जी भाजी बनवते ती कशी, ती पण ती मी म्हटलं या व्हिडिओमध्ये शेअर करावी. तर ही all in all in one gravy मी तेलामध्ये घातलेली आहे आणि ती तेलामध्ये अशी छान अशी परतवून घेते. आणि परतवून झाल्यानंतर त्यामध्ये अगदी बेसिक आपले जे घरगुती मसाले असतात, म्हणजे हळद, लाल तिखट किंवा साठवणीतला काळा मसाला, असे बेसिक मसाले मी यामध्ये घालून घेते.
कारण ही grevy बनवताना आपण यामध्ये फक्त लाल मिरची पावडरचाच वापर केला होता, तर तोही कलर येण्यासाठी आणि त्या ग्रेव्हीपुरतं तिखट त्याने होणार होतं. मग ग्रेव्हीपुरतं तिखट त्या लाल तिखटाने आपल्याला मिळालं, पण जेव्हा आपल्याला भाजी बनवायची असते तेव्हा तिखट थोडं जास्त प्रमाणात लागतं. तर तिखट, हळद आणि काळा मसाला मी यामध्ये ॲड केला आहे, कारण मला बनवायच्या होत्या शेंग शेवग्याच्या शेंगा. आणि त्यामध्ये त्या ग्रेव्हीमध्ये त्यानंतर शेवग्याच्या उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा मी घातलेल्या आहेत, कारण मी शेवग्याच्या शेंगा अगोदरच उकडून ठेवल्या होत्या. आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे आपल्याला जेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये भाजी हवी आहे तेवढ्या कन्सिस्टन्सीमध्ये पाणी ॲड करायचं आहे. आणि समजा जर आपल्याला ती grevy टाकल्यानंतर पण समजा थोडंसं अजून पातळ हवी आहे भाजी, तर मग आपण ह्याच्यामध्ये जास्त पाणी पण ॲड करू शकतो. आणि जर दिसली त्याची ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी खूपच पातळ झाली तर थोडीशी उकळी आल्यानंतर शेंगदाण्याचा कूट घातला तरी पण चालतं, तरी पण खूप छान लागते ही भाजी. म्हणजे असं कळूनच येत नाही आहे की grevy वगैरेनी केली. आणि या ग्रेव्हीपासून कडधान्य, व्हेज नॉन व्हेज सगळ्या फळभाज्या, सोयाबीन, आपण हे सगळं मशरूम, सगळं म्हणजे अंडा करी, चिकन, मटन सगळ्या भाज्या करू शकतो. फक्त पालेभाज्या याने होणार नाही. आणि पालेभाज्या जर अशा असतील मेथी म मेथी मसाला वगैरे ते पण करू शकतो, पनीर करू शकतो. हे बाकीचे सगळे जे हॉटेल स्टाईल असतात ना भाज्या त्या करू शकतो, किंवा फळभाज्या, वांग्याची, बटाट्याची सगळे सगळ्या भाज्या करू शकतो. फक्त पालेभाज्या आपण नाही करू शकतो, कारण म्हणजे आपल्याला कसं असतं ना, पालेभाज्या लाल कलरमध्ये खाण्याची जास्त सवय नसते. पालेभाज्या म्हटलं तर हिरवी मिरची, लसूण ह्यामध्येच आपण खातो. तर या ठिकाणी मी ती शे भाजी शेजारी तापायला ठेवली दुसऱ्या गॅसवरती. आणि आता एक पॅन घेतलेला आहे आणि या पॅनमध्ये मी आता घालते आहे शेंगदाणे, कारण आपल्याला आठवड्याच्या भाज्यांची तयारी करत असताना ही सुद्धा तयारी करायची, म्हणजे शेंगदाण्याचा कूट पण बनवून ठेवायचा आहे. कारण ऐन वेळेला कधी लाईट नसते किंवा कधी काहीही प्रॉब्लेम येऊ शकतात, किंवा कधी आपल्याला अगदी पाचच मिनिटात भाजी बनवून द्यायची आहे, किंवा आपण जेवायला म्हणजे फॅमिलीमध्ये जास्त माणसं असतील आणि सगळ्यांचं जेवण झाल्यावर अगदी थोडीच भाजी चुरली नसेल किंवा असं काही प्रॉब्लेम झाला असेल तर त्यावेळेला आपण पटकन ही grevy टाकून किंवा शेंगदाणे टाकून असं म्हणजे हे इन्स्टंट आपल्याकडे हे सगळं पूर्वतयारी जर असेल तर आपण अगदी पाच मिनिटात भाजी करू शकतो. आणि माझ्यासारख्या जर कुणी नवीनच आई झालेल्या असतील ज्यांना बाळाला बघून करायचं आहे, तर मग अगदी पाच मिनिटात स्वयंपाक झालाच पाहिजे, असं पा पाच मिनिटात भाजी झालीच पाहिजे असं असेल. आता माझं कसं असतं, मी समजा स संडेला अहो घरी असतात, मग ते पिल्लूला सांभाळतात, मग त्यावेळेला मी अशा ह्या पूर्वतयारी करून ठेवत असते. आणि मग जेव्हा मला वीकडेजमध्ये म्हणजे जेव्हा कुणी पिल्लूला सांभाळायला नसतं तेव्हा मला फक्त पाच दहा मिनटात भाजी, पंधरा वीस मिनटात पोळी किंवा असं करायचं असेल मला अर्ध्या तासाच्या आत त्या तो झोपलाय तोपर्यंत किंवा तो खेळतोय तोपर्यंत स्वयंपाक करायचा असेल तर अशा वेळेला मी ह्या मला हे खूप महत्त्वाचं म्हणजे खूप गरजेचं, खूप मला सोयीस्कर पडतं ह्या अशा पूर्वतयारी केल्यामुळे. तर माझ्यासारख्या ज्या नवीन आई झालेल्या असतील किंवा न्यूली मॅरिड असतील आणि कामानिमित्त फॅमिलीला सोडून फॅमिलीला सोडून लांब राहत असतील किंवा काही कुणी वर्किंग वुमन्स असतील त्यांना खूप वेळेची कमतरता असेल किंवा खूप जास्त मोठी फॅमिली पण असेल त्यावेळेला पण आपल्याला घाई असते, पटकन स्वयंपाक करायचा असतो, त्यावेळेला पण ह्या टिप्स आणि ही पूर्वतयारी आपल्याला सोयीस्कर पडते. त्यामुळे अशा पद्धतीने आपण जर आपल्या कामाचं नियोजन किंवा कामाची पूर्वतयारी, स्वयंपाकाचं नियोजन, मी तर इवन भाज्यांचंसुद्धा निव नियोजन करून ठेवत असते आठवडाभरात मला कधी कोणत्या काय भाज्या करायच्या आहेत तर तशा पद्धतीने नियोजन करून ठेवत असते. तर या ठिकाणी शेंगदाणे आपले झालेले आहेत, मी त्याचा कूट करून एका डब्यात असा स्टोअर करून ठेवलेला आहे. तर दुसरी बॅच पण मी आता दुसऱ्या बॅचचा पण आता जो शेंगदाण्यांचा कूट करून घेतला आहे आणि तोसुद्धा हवाबंद डब्यामध्ये ठेवणार आहे. आणि डबा लावत असताना त्यामध्ये एक चमचा ठेवायचा, म्हणजे ऐन वेळेला आपल्याला घा घाई गडबड उड उडणार नाही. डबा लावून ठेवताना त्यामध्ये चमचा ठेवून द्यायचा. तर माझ्या ह्या ट्रिक्स वगैरे जे आवडत असतील तर नक्की ट्राय करून पहा, कारण मला याचे खूप सुंदर अनुभव आलेले आहेत. म्हणजे माझा वेळ खूप वाचतो आणि मेन म्हणजे मला माझ्या बाळाला वेळ देता येतो, कारण माझ्या घरात आम्ही तिघंच राहतो, बाळाला सांभाळायला कोणी नाही आहे आणि त्यावेळेला मग त्याला माझी गरज असते. त्यावेळेला मग मला स्वयंपाकात जर मी टाइमपास केला तर मला माझ्या बाळाला वेळ देता येणार नाही, म्हणून मी अशा पूर्वतयारी करून ठेवत असते आणि वेळेला मग माझा स्वयंपाक पण पटकन होतो, बाळाकडे पण लक्ष देता येतं. तर या ठिकाणी हिरवी मिरची लसणाची जी पेस्ट करून ठेवली होती ती पेस्ट पण आता थंड झाली आणि ती पेस्ट पण मी अशी या छोट्या जारमध्ये ट्रान्सफर करून घेते आहे. कारण ह्याने काय होतं, हे ज्या हे जे छोटे छोटे डबे आपण ठेवले ते आपल्याला आयत्या वेळी काढून घेता येतात आणि पटकन आपल्याला भाज्या करता येतात. तर हे ना आपल्याला खूप जास्त प्रमाणात पण नाही करून ठेवायचं आहे, कारण आपण प्रत्येक भाजीनुसार आता समजा ग्रेव्ही जी आपण ऑल इन वन ग्रेव्ही दोन वा दोन तीन भाज्यांमध्ये वापरली, हिरवी मिरचीचा ठेचा दोन दोन तीन भाज्यांमध्ये वापरला किंवा अद्रक लसूणची पेस्ट दोन तीन भाज्यांमध्ये वापरली किंवा नुसता लसूण ज्या भाज्यांमध्ये दोन तीन भाज्यांमध्ये वापरला, याच्यातच आपला आठवडा निघून जातो. त्यामुळे जास्त प्रमाणात नाही करून ठेवायचं, जेणेकरून मग ते जास्त प्रमाणात केल्यावर खराब होईल अशा पद्धतीने नाही करायचं, थोडं थोड्या प्रमाणातच करून ठेवायचं आहे. कारण ज्या भाजीमध्ये आपण लसूण घालणार आहेत मग त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट नाही घालू शकत किंवा ज्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालणार आहे त्यामध्ये हिरव्या मिरची लसूणची पेस्ट नाही घालू शकत किंवा ज्यामध्ये हे हिरवी मिरचीची घालणार आहे त्यामध्ये आपण ऑल इन वन grevy नाही घालू शकत. तर मग प्रत्येकाच्या आता समजा आपण चार तयारी चार पूर् चार भाज्यांची पूर्वतयारी करून ठेवली तर नक्कीच आठवडाभर आपल्याला दोन टाईम मिळून अशी जाऊ शकते आणि हे आपल्याला सफिशियंट होतं, इनफ होतं. आणि समजा जर जास्त प्रमाणात केलं तर पंधरा दिवसांच्या प्रमाणात केलं तरीही पण चालतं किंवा तुमची फॅमिली मोठी असेल तर तुम्ही याच प्रमाणाला डबल करू शकता किंवा छोटी असेल तर थोडं कमी करू शकता. पंधरा दिवससुद्धा हे टिकू शकतं, पण मी आठवड्याभराचंच करत असते म्हणून मी आठवड्याभराचंच शेअर केलं आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल किंवा थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींबरोबर शेअर करा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि माझ्यासाठी जर काही सजेशन्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर सर्वांना तोपर्यंत श्री Swami samarth असेच सपोर्ट करत राहा.